आधी मुख्यमंत्री पदाचा चेहरा जाहीर करा, मग निवडणुकीला सामोरं जाऊ. मुख्यमंत्री पदाच्या चेहऱ्यावरून मविआमध्ये उद्धव ठाकरेंनी आक्रमक अशी भूमिका घेतलेली आहे. मविआतून कोणालाही मुख्यमंत्री पदाचा चेहरा घोषित करा, माझा त्याला पाठिंबा असेल. मुंबईतील षण्मुखानंद सभागृहातील मेळाव्यातून उद्धव ठाकरेंनी मविआच्या नेत्यांवर अशा प्रकारे गुगलीच टाकलेली आहे. महायुतीतील आमदार पाडापाडीचा अनुभव मला आता मविआमध्ये घ्यायचा नाही, अशा शब्दात उद्धव ठाकरेंनी congress आणि राष्ट्रवादीच्या नेत्यांना इशारा देखील याच कार्यक्रमातून दिलेला आहे.
मुख्यमंत्री कोण होणार आम्ही बघू काय करायचं ते, आम्ही नाही. पण आणखीन पुढचा धोका सांगतो, जो अनुभव आम्ही भाजपच्या युतीत घेतलेला आहे त्या अनुभवाची पुनरावृत्ती नकोय मला. आम्ही 20 वर्ष, 25 वर्ष, 30 वर्ष सेना भाजप युती, सेना भाजप युती, मग जागा वाटप व्हायचा, मग अशाच बैठका व्हायच्या आणि त्या बैठकांमध्ये जाहीर केलं जायचं की ज्याच्या जागा जास्त येतील त्याचा मुख्यमंत्री. आणि हेच धोरण हे आम्ही एकमेकाच्या पायावरती धोंडे पाडण्यात टाकायचो, कारण तुझ्या जास्त जागा आल्या तर तुझा मुख्यमंत्री होईल, मग तुझी जागा मी पाडणार, माझी जागा तू पाडणार, तो आपली जागा तो पाडणार. मग पाडापाडीच्या राजकारणामध्ये युतीला काय महत्व राहिलं? ज्याच्या जागा जास्त होतील नाही, आधी ठरवा आणि चला पुढे, मला काही हरकत नाही त्याच्यामध्ये, ठरवा आधी, पण या धोरणाने जाऊ नका. आपल्यात काड्या घालणारे लोक आहेत, युतीमध्ये बसलेत, त्यांच्या मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण? uddhav thackreay होणार का आणखीन कोण होणार? मी आज सगळ्यांसमोर स्वच्छ सांगतो की पृथ्वीराजजी तुम्ही आलात, पवारसाहेब तुम्ही आलात, तुम्ही आत्ता तुमच्यापैकी कोणाच्याही मुख्यमंत्री पदाचा जाहीर करा, उद्धव ठाकरेचा त्याला पाठिंबा असेल, या जाहीर करा. कारण मुळामध्ये मी माझ्यासाठी लढतो ही भावना माझ्यात नाहीये. ज्या क्षणी मी मुख्यमंत्रीपद सोडलं ते पुन्हा जे काही लढतोय मी माझ्या स्वार्थासाठी नाही लढत, माझ्या महाराष्ट्राच्या स्वार्थासाठी लढतोय.